श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्यात पुढं जायचं असेल म्हणजे केवळ यशस्वी होणं नव्हे, तर एक अर्थपूर्ण, समाधानी, प्रेरणादायक आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र जीवन जगणं हे साध्य करणं अशक्य नाही, पण त्यासाठी सातत्य, शिस्त, आत्मचिंतन आणि योग्य दिशा लागते. पहिलं आहे ध्येय निश्चिती, म्हणजे स्पष्ट आणि ठोस ध्येय ठरवा. म्हणजे मला यशस्वी व्हायचं आहे हे ध्येय नाही. उदाहरण जसे की मला 5 वर्षात स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा मला UPSC परीक्षा उत्तीर्ण व्हायची आहे, अशी स्पष्ट आणि ठोस ध्येय ठरवा. दुसरं आहे ध्येय नेहमी लिहून काढा. आपल्या ध्येयाचं लिखित स्वरूप असणं ही पहिली पायरी आहे. रोज सकाळी आणि रात्री झोपताना ते नेहमी वाचा. तिसरं आहे लहान पायऱ्यांमध्ये विभागा. म्हणजेच काय, तर मोठ्या ध्येयाकडे सरळ पोहोचता येत नाही, त्यासाठी छोटे टप्पे असतात, तर ते लहान पायऱ्यांमध्ये विभागा. वेळेचे व्यवस्थापन. वेळ हा सगळ्यात महत्त्वाचा मौल्यवान साधन आहे. पैशाची भरपाई होऊ शकते, पण वेळेची कधीही नाही. वेळ न वाया घालवता ते ज्ञान आणि स्वतःच्या विकासासाठी वापरा. दिनचर्या ठरवा. सकाळी उठण्याची वेळ, अभ्यास किंवा काम, आरोग्य, झोप हे सगळं ठरवून ठेवा. एक सुसंगत जीवनशैली आत्मसात करा. सातत्य, कौशल्य, अभ्यास, सराव याचा पर्याय नाही, याशिवाय पर्याय नाही. दिवसातून फक्त 1% प्रगती केली तरी वर्षभरात 37 गुणा वाढ होऊ शकते. दररोज थोडं का होईना पण योग्य दिशेने चालणं आवश्यक आहे. नवनवीन कौशल्य आत्मसात करा. नेहमी नवीन काहीतरी शिकण्याचा, नवीन कौशल्याचा अभ्यास करा. चांगली संगत, जशी संगत तसं आयुष्य. नकारात्मक लोकांपासून लांब राहा. प्रेरणादायक, मेहनती लोकांच्याच नेहमी संपर्कात राहा. योग्य मार्गदर्शन फार महत्त्वाचं असतं. ज्यांनी आधी तो प्रवास केला आहे त्यांच्या अनुभवाचा फायदा घ्या. वाचनाची सवय ठेवा. जीवनचरित्र, मोटिवेशन, बिझनेस, तंत्रज्ञान, मानसशास्त्र यासारखी काही उत्तम पुस्तकं वाचा. स्वतःचं आत्मपरीक्षण करा व सुधारणा करा. दररोज स्वतःला प्रश्न विचारा, मी आज काय शिकलो? मी कुठे चुकलो? उद्या मी काय सुधारू शकतो? तुमच्या विचारांना शब्दात उतरवा. यातून मानसिक स्पष्टता मिळते. त्याचबरोबर आरोग्याची काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक दोन्ही आरोग्य महत्त्वाचं आहे. दररोज व्यायाम करा. किमान 30 ते 45 मिनिटं का होईना पण दररोज व्यायाम करा.
दररोज तुम्हाला 7 ते 8 तास झोप आवश्यक असते. त्याचबरोबर संतुलित आहार घ्या. अपयश स्वीकारा. यशाच्या मार्गात अपयश अपरिहार्य आहे. अपयश म्हणजे शिकण्याची संधी आहे. प्रत्येक चूक म्हणजे एक नवीन धडा आहे. पराभवालाही शांत राहा. भावनिक नियंत्रण ठेवा. स्वतःला दोष न देता सुधारण्यावर लक्ष केंद्रित करा. स्वतःवर विश्वास ठेवा. मी करू शकतो ही भावना जोपासा. सुरुवातीला इतरांना तुमच्यावर विश्वास नसेल, पण तुम्ही स्वतःवर ठेवलेला विश्वास तुम्हाला पुढे घेऊन जातो. माझं होत नाही याऐवजी मी शिकून ते करू शकतो असं म्हणणं अधिक चांगलं. आर्थिक शहाणपण म्हणजे पैशाचं नीट नियोजन करा. बचत करा, गुंतवणूक करायला शिका, अनावश्यक खर्च टाळा. सेवाभाव म्हणजे समाजासाठी काहीतरी करा. इतरांना मदत केल्याने समाधान मिळतं. आयुष्याचं खरं उद्दिष्ट म्हणजे केवळ स्वतःच नव्हे तर इतरांचंही जीवन समृद्ध करणं. आयुष्यात खूप पुढे जायचं असेल तर स्वतःला दररोज थोडं पुढे नेणं हाच सर्वात प्रभावी मार्ग आहे. मोठं स्वप्न बघा, पण त्यासाठी झोप सोडा. गरज असेल तिथे झुकणं शिका, पण आत्मसन्मान विसरू नका. जेव्हा सगळे थांबतात तेव्हा तुम्ही चालू राहा. यश हे एका दिवसात मिळत नाही, पण प्रत्येक दिवशी काहीतरी चांगलं केल्याने नक्की मिळतं. आत्ता या क्षणापासून सुरुवात करा. आयुष्यात पुढे जायचं असेल तर सर्वात पहिला स्वतःला ओळखणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण स्वतःची ओळख झाली की मगच पुढचा मार्ग स्पष्ट दिसायला लागतो. त्यासाठी काही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जसं की स्वतःला प्रश्न विचारणं सुरू करा. मला नक्की काय हवं आहे आयुष्यात? माझ्या आयुष्यात नक्की मला काय हवं आहे? मी कोणत्या गोष्टीत चांगला किंवा चांगली आहे? मला काय करायला आवडतं? मी कोणत्या गोष्टीसाठी तयार नाही? त्यानंतर ध्येय निश्चित करा. काहीतरी ठरवा की तुम्हाला पुढे जाऊन काय बनायचं आहे किंवा काय साध्य करायचं आहे. लहान ध्येय ठेवा आणि त्याकडे एक एक पाऊल टाका. शिकणं थांबवू नका. सतत नवीन ज्ञान मिळवा. वाचन, अनुभव, लोकांशी संवाद करा. चुका झाल्या तरी शिकत राहा. शिस्त आणि नियमितता ठेवा. दररोज एक पाऊल पुढे टाका. वेळेचे नियोजन करा आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहा. तुमचा आत्मविश्वास कमी करणारे लोक टाळा. सकारात्मक लोकांमध्ये राहा जे प्रोत्साहन देतील. स्वतःवर विश्वास ठेवा. अडचणी येणारच, पण हार मानू नका. मी करू शकतो, मी शिकणार ही भावना नेहमी मनात ठेवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती हा नवीन आज प्रथम व्हिडिओ तुम्ही हा पाहत असाल आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल आजच, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला जशी मिळाली तशीच ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका आणि नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.